नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुमच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. विद्यार्थी मित्रांनो, आज बैठकीमध्ये नेमकं काय झालेलं आहे, मंत्रिमंडळाची बैठक पार पडली, याच्या संदर्भामध्ये आपला निर्णय झाला नाही हे सर्वांना माहिती आहे. दुसरी महत्त्वाची अपडेट म्हणजे काय की तुकाराम बाबा पुढची दिशा कशा पद्धतीने ठरवणार आहेत, अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये आपला निर्णय कशा पद्धतीने होणार आहे आणि त्यासाठी भूमिका कोणाची महत्त्वाची असणार आहे हे मी तुम्हाला मागे सांगितलेलं आहे. परंतु हा विषय कॅबिनेट समोर कशा पद्धतीने येऊ शकतो या संदर्भामध्ये आज आपण माहिती बघणार आहोत. त्याच्यानंतर अहिल्यानगरमध्ये जे आंदोलन सुरू आहे त्या ठिकाणी नेवासेचे आमदार माननीय विठ्ठलरावजी लंघे यांनी भेट दिलेली आहे. त्यांनी गुरुजन चॅनलला लाईव्ह मुलाखत सुद्धा दिलेली आहे. त्यामध्ये त्यांनी नेमकं काय म्हटलेलं आहे ते सुद्धा आज आपण जाणून घेणार आहोत. सोबतच जाणून घेणार आहोत की बीडमध्ये जे ट्रेनी शिक्षक आंदोलनासाठी बसलेले आहेत त्यांची नेमकं काय स्टेटस आहे, काय प्रक्रिया आहे. तत्पूर्वी मला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे की आपल्यापैकी काही लंगू आणि चंपू असे झालेले आहेत की अरे आपला कार्यकाळ संपला, आपला कार्यकाळ तर वाढवून मिळणार नाही, मग आता आंदोलनाला जाऊन काय करायचं, आता तर आपल्याला घरीच बसावं लागणार आहे, अरे शासन तर आपल्याला कार्यकाळ वाढवून देणारच नाही, मग आता तूच कशाला आंदोलनाला जातो, मी तर आता दुसरं काम शोधत आहे, अमकं करताय, ढमकं करताय, टमकं करताय, असं म्हणून म्हणून तुमच्या डोक्यामध्ये ज्यांनी निगा निगेटिव्ह विचार, नकारात्मक विचार पेरायला सुरुवात केलेली आहे अशा लंपू आणि चंपूपासनं दूर राहायला सुरुवात करा. कारण की विद्यार्थी मित्रांनो, कार्यकाळ शंभर टक्के शासन वाढवेल याच्या संदर्भामध्ये मुख-, उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांनी स्वतः त्यांचं भाषण झाल्याच्या नंतर ज्या वेळेला ऑडियन्समधून निवेदन देण्याच्या संदर्भामध्ये तिथले जे स्थानिक आमदार होते त्यांनी घोषणा केली की लाडक्या भावांचा प्रश्न देखील आम्ही माननीय उपमुख्यमंत्री महोदय, मुख्यमंत्री महोदय यांच्याकडे मांडणार आहोत. अशी ज्यावेळेस त्यांनी माईकमधून घोषणा केली तर त्यावेळेला आपलं भाषण झाल्याच्या नंतर स्वतः सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे माघारी परत आले आणि त्यांनी विद्यार्थ्यांना आश्वासन दिलं की हे सरकार लाडक्या भावांचं आहे, हे सरकार लाडक्या बहिणींचं आहे. अरे ते तुमचं वाढवायचं ना, कालावधी वाढ करायची आहे ना, अशा पद्धतीचा विचार त्यांनी त्या भाषणामध्ये मांडला. याचा अर्थ असा होतो विद्यार्थी मित्रांनो की हा विषय त्यांच्यापर्यंत पोहोचलेला आहे. आपण जे मुंबईला आंदोलन केली, आपली त्याची मीडियामध्ये जास्त ट्रायल झाली नाही, दोन आंदोलनं झाली, जिल्ह्याभरामध्ये आंदोलनं झाली, याचा कदाचित विषय त्यांच्यापर्यंत पोहोचलेला नसेल असं तुम्हाला वाटतं का? अहो, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत ते, त्यांच्यापर्यंत हमखास विषय पोहोचलेला असेल. परंतु जे जेव्हा जोपर्यंत समाजाकडनं एखादी मागणी होत नाही, समाजामधल्या घटका घटकांकडनं एखाद्या विषयासंदर्भामध्ये यथोचित मागणी होत नाही, तोपर्यंत कुठलंही सरकार स्वतःवरून काही देईल अशी काही मला भूमिका सरकारची कधीच वाटत नाही. आणि म्हणून लोकांना आवडणारे लोकोपयोगी आणि लोकांमध्ये आपण प्रसिद्ध होऊ अशा पद्धतीचे निर्णय घेण्याच्या संदर्भामध्ये प्रत्येक शासनकर्त्याचा विचार आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये झालेला आहे. आणि म्हणून मला अशी शंभर टक्के खात्री आहे की अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये त्या ठिकाणी आपला प्रश्न मार्गी लागणार आहे. आता आजच्या कॅबिनेटमध्ये आपला विषय आलेला नाही आहे. मला आज सकाळी एका विद्यार्थ्याचा फोन आला आणि त्यांनी म्हटलं की सर, आजच्या कॅबिनेटमध्ये आपला विषय लागला जाऊ शकतो का?
तर मी त्याला स्पष्ट सांगितलं की आपला विषय आजच्या कॅबिनेटमध्ये लागणार नाही. का? कारण की त्याची एक प्रोसेस असते, आधी प्रस्ताव तयार करावा लागतो. आपल्या विभागाचे सचिव, आपल्या विभागाचे मंत्री महोदय यांनी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये स्वतःहून तो विषय का म्हणजे त्याचा प्रस्ताव सादर ठेवावा लागतो, त्याच्यावरती मंत्रिमंडळामध्ये चर्चा होते. चर्चा झाल्याच्या नंतरची ही सर्व प्रोसेस आहे. आणि आता सध्याच्या ज्या अलीकडच्या काळामध्ये ज्या कॅबिनेट बैठका होतात याच्यामधले जे निर्णय असतात ते कशा पद्धतीने होतात की आधीच सचिव स्तरावरची बैठक पार पडलेली असते, वित्त विभागाची त्याला मान्यता मिळालेली असते आणि फक्त घोषणा बाकी असते. म्हणजे नॉमिनल एक प्रोटोकॉल जो असतो की नाही, तर तशा पद्धतीनं तो पार पाडायचा असतो की कॅबिनेट बैठकीमध्ये बा अमुक एका विषयावरती चर्चा झाली आणि तो विषय मार्गी लागलेला आहे. परंतु त्या संदर्भामधली सगळीच्या सगळी स्तर्या जी तयारी असते ती ही सचिव स्तरावरतीच होत असते. ही गोष्ट आपण सर्वांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि त्यामुळं आपल्या खात्याचे सन्माननीय मंत्री माननीय मंगलप्रभात लोढा साहेब, आपल्या खात्याचे सचिव, प्रधान सचिव, उपसचिव जे सगळेचे सगळे आहेत त्यांनी सध्या कामाला लागणं गरजेचं आहे. त्यांनी शासनापुढे हा प्रस्ताव ठेवणं गरजेचं आहे की आमचे एवढे विद्यार्थी आहेत, त्यांना एवढा निधी लागणार आहे आणि तेव्हा कुठं यांचा प्रश्न प्रश्न मार्गी लागू शकतो, अन्यथा लागणार नाही. ही भूमिका त्या ठिकाणी मांडणं गरजेचं आहे. आता तुम्हाला माहिती असेल की आपल्या प्रश्नांना बळ मिळावं आणि आपण हे जे आंदोलन सुरू आहे याला अधिक तीव्रतेनं शासनापुढे मांडावं, आपला प्रश्न किती महत्त्वाचा आहे याची जाणीव सरकारला करून द्यावी म्हणून त्या ठिकाणी विद्यार्थ्यांनी आंदोलन सुरू केलेलं आहे. आणि मला खरंच या प्रशिक्षणार्थ्यांचं कौतुक करावंसं वाटतं. यामध्ये अमोल थोरात, कृष्णकांत खरात आणि प्रशांत विखे हे आमरण उपोषणासाठी अहिल्यानगरमध्ये बसलेले आहेत आणि त्यांना भेटण्यासाठी आज नेवासा येथील आमदार माननीय विठ्ठलरावजी लंघे हे आले, स्वतः आलेले होते. त्यांनी गुरुजन चॅनलला बाईट दिली आणि त्यांनी या प्रशिक्षणार्थ्यांना विषय दिलेला आहे, आश्वासन दिलं आणि सांगितलं की हा विठ्ठल तुम्हा सर्व प्रशिक्षणार्थ्यांच्या सोबत उभा आहे आणि जोपर्यंत तुम्हाला न्याय मिळणार नाही, जोपर्यंत हा विषय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री महोदय यांच्यापर्यंत पोहोचणार नाही तोपर्यंत मी सातत्याने प्रयत्न करत राहील, असं ठोस आश्वासन, ठोस भूमिका त्यांनी त्या ठिकाणी घेतलेली आहे. ती लाईव्ह मुलाखत जी आहे तर ती आपण गुरुजन चॅनलवरती अगदी थोड्या वेळापूर्वी जी आहे तर ती प्रसारित केलेली आहे. तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता विद्यार्थी मित्रांनो. आणि म्हणून मला असं वाटतं की अहिल्यानगर असेल तिकडे बीड बीडमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन सुरू आहे. महाराष्ट्रामधल्या विविध जिल्ह्यांमध्ये हे आंदोलन सुरू आहे. म्हणजे ज्या प्रशिक्षणार्थींचा कार्यकाळ आता संपलेला आहे ते निश्चितच या ठिकाणी मोठ्या धडाडीनं सहभागी होत आहेत. ज्यांचा कार्यकाळ संपण्यावर आहे ते सुद्धा त्या ठिकाणी या आंदोलनामध्ये सहभागी होत आहेत. आणि यानंतर तिसरा महत्त्वाचा घटक म्हणजे की ज्यांचा कार्यकाळ संपायचा बाकी आहे तर त्यांना सुद्धा माहिती आहे की आठ मार्चच्या दरम्यान किंवा दहा मार्चच्या दरम्यान आपल्या सर्वांचा कार्यकाळ संपणार आहे. त्यामुळं त्यांनी सुद्धा मोठ्या ताकदीनं या ठिकाणी आंदोलनामध्ये सहभागी होण्याचं ठरवलेलं आहे. आणि निश्चित आपण सर्वांच्या सामुदायिक प्रयत्नांनी आपल्याला निश्चित यश येईल. आपल्या पाठीमागे हरिभक्त परायण तुकाराम बाबा त्या ठिकाणी खंबीरपणाने उभे आहेत, त्यामुळं निश्चित आपल्याला न्याय मिळेल. या संदर्भामध्ये कुणाच्याही मनामध्ये तीळ मात्र देखील शंका असू देऊ नका.
जानेवारी महिन्याचं सध्या पेमेंट झालेलं नाही आहे. त्या संदर्भामध्ये जानेवारी आणि फेब्रुवारी या दोन्ही महिन्याचं पेमेंट सोबत होईल की काही अशा अशा प्रकारची परिस्थिती आहे. निधीची थोडीशी अनुपलब्धता असू शकते अशा पद्धतीची माहिती मिळत आहे. महाराष्ट्रभरामधल्या छत्तीसही जिल्ह्यामध्ये जानेवारी महिन्याचे पगार झालेले नाही आहेत अशा एका प्रकारचा आपल्याला सूर आहे. त्यामुळं आपल्यापैकी जे काही बांधव आहेत की जे आपल्याला निगेटिव्ह करत आहेत त्यांच्यापासून कृपया दूर राहा. विद्यार्थी मित्रांनो, सकारात्मक राहिलं पाहिजे. छत्रपती शिवरायांचा आदर्श आपल्या सर्वांच्या डोळ्यासमोर जर असेल तर मला असं वाटतं की ज्या पद्धतीनं घोडखिंडीमध्ये सिद्धी जोहारचे येणारे हजारो सैनिक त्या ठिकाणी बाजीप्रभू देशपांडे आणि बांदल मावळे यांच्यावरती तुटून पडलेले होते, परंतु त्यांच्या मनामध्ये फक्त एकच भावना होती की जोपर्यंत छत्रपती शिवराय त्या ठिकाणी विशाळगडावर पोहोचत नाही, त्या ठिकाणाहून तोफेचे आवाज येत नाही, तोपर्यंत आम्हाला ही खिंड लढवून ठेवायची आहे. अगदी तशाच प्रकारची भूमिका आज आपण सर्व मर्द मावळ्यांनी घेतली पाहिजे. छत्रपती शिवरायांची सा जयंती साजरी करत असताना आपण त्यांच्या चरित्रामधला, त्यांच्या मावळ्यांच्या चरित्रामधला हा जो गुण आहे संयम ठेवण्याचा आणि जोपर्यंत विजय मिळत नाही तोपर्यंत लढा सुरू ठेवण्याचा, हा अत्यंत महत्त्वाचा विषय, अत्यंत महत्त्वाचा गुण आपण सर्वांच्या चरित्रामध्ये यावा, सर्वांच्या विचारांमध्ये यावा. आणि निश्चितच ही जी घोडखिंड अर्थातच विषम परिस्थितीची आपल्या सर्वांसमोर येऊन ठेपलेली आहे, आपल्याला ह्या परिस्थितीने विळा घातलेला आहे, विळखा घातलेला आहे, वेढा घातलेला आहे, या वेढ्यामधनं आपण सर्वजण निश्चितच अत्यंत सकारात्मकपणे बाहेर पडू आणि आलेल्या विषम परिस्थितीच्या छाताडावरती पाय देऊन त्याच्यावरती विजयाची तलवार खुपसून निश्चितच आपला विजयी ध्वज त्या ठिकाणी उभारू, याबद्दल माझ्या मनामध्ये कुठेही शंका नाही. निश्चितच ही शंका आपल्यासुद्धा मनामध्ये निश्चितच नसावी. विजय आपलाच होणार आहे, कार्यकाळ शंभर टक्के वाढणार आहे. फक्त आवश्यकता आहे ती सकारात्मक राहण्याची, आवश्यकता आहे ती मी विजयी होईल हा विजयी संकल्प स्वतःच्या मनामध्ये ठेवण्याची. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. खूप खूप धन्यवाद.